वाजता 2:15ला घडलं का रे बाबू? 2 वाजता. हा, 2 वाजता.
1:53ला.
तू नाव काय? मलाही सांगा, यांचं एखादं लेकरू असं काय केलं असं रे?
हे का ते बारीक पोर आहे बघा.
हा बघा ते लहान लेकरू. ए बाळा इकडे इकडे इकडे.
पोर आहे तिथे बघा.
नाही, समजा हे मेंढ्या सोडून दिल्या आणि त्या बाळाला जर उचललं तर?
नाही नाही, एक मिनिट. यांनी जर ॲक्शन नाही घेतली ते पोराला घेऊन जाऊ आपण आतमध्ये. जाऊ दे, यांचं वरील समाधान आहे वन विभागाचं. मग माणसं मेल्यावर तुम्ही येणार आहे का बंदुका घेऊन?
अरे वाघ मी
तुम्ही कळकळ हा बघा वा.
माझं नाव अमित शेटे, अमित शेटे, गव्हाळी मळा. एक 1.5 महिन्यापूर्वी माझ्या मधुर हल्ला झाला होता. त्यावेळेस पण आम्ही पिंजरा लावायला सांगितलं. त्यावेळेस पिंजरा 4 दिवसांनी आला होता आमच्या इथं. आत्ता दोन इथं धनगर समाजाची 2 बकरं नेल्यात. 2 बकरं नेऊन मी आतमध्ये गेलतो, पाहिलं तर माझ्यावर हल्ला झाला वाघाचा. हे आम्ही लोकप्रतिनिधी येतात जातात, फक्त हे बोलतात इथे हे करू ते करू. हे पवार साहेब म्हणून आहे इथं वन अधिकारी, ते आले पिंजरे उचलून नेतात रात्रीची, सांगते नाही आम्हाला काही नाही. पिंजरे नेल्यावर सांगायला पाहिजे ना आम्हाला, इथून पिंजरा आम्ही उचलतोय बा. आज पिंजरा नेलाय आम्ही ह्या ठिकाणी, काहीच सांगते नाही ती. पिंजरा उचलून नेलाय.
सांगतो, यांची कामाची सिस्टीम बरोबर नाहीये.
इथं 2 वाघ आहेत, आम्ही सांगतो यांना तरी ऐकते नाही.
कधी लावला होता पिंजरा? कधी लावला होता?
पिंजरा महिन्यापूर्वी होता इथं. पिंजरा काढायचा नव्हता सांगितलं आम्हाला.
बरं, इथं एवढे ऊस आहेत, धडधडीत वाघ आहेत, दुपारी ते मेंढे ओढतायत, हल्ला करतायत आणि तुम्ही पिंजरे काढून
रोज वाघ दिसतोय. व्हिडिओ पाठवली यांना आम्ही. व्हिडिओ पाठवली का नाही तुम्हाला?
साहेब
नेतायत रावसाहेब.
पिंजरा काढून वैयक्तिक नेलेला नाही, काहीतरी मिसकन्फ्युजन नंतर त्यांनी काढून नेलेला पिंजरा.
नाही नाही, वैयक्तिक नाही नेला, पण मी काय बोलतो, आता ह्या मेंढ्या मारल्या ते बारीक बाळ आहे, समजा ते मेंढी सोडली असती, बारीक बाळ ओढलं असतं, त्याला जबाबदार कोण आहे? ही जबाबदारी कोण घेणार मला तुम्ही सांगा ना. ते एक नाही पवार साहेब.
हॅलो
हा?
हॅलो, बोल ना बरे.
आमचं पिंजऱ्यात वाघ जातोय, बसवतोय बाहेर.
कोणी नेला त्या अधिकाऱ्याला? पिंजरा काय नाही तुम्ही उचलून इथून?
आणि त्याला शूटला हा पिंजरा होता, पिंजरा आम्ही
इथं पिंजरा होता का नाही? इथं पिंजरा होता ना, उचलून का नाही आला तुम्ही?
की शूट अँड साईडची आम्ही ऑर्डर दिली, तुम्ही आणा बरं बंदूकवाला, मारून टाका आमच्यासमोर.
सर हे ना आता आमच्या वरिष्ठांनी.